आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, शहापूर मुरबाड संपर्क कधीही बंद होऊ शकतो. भातसा नदीवरील सापगाव पुलाला पाणी टच झालेलं आहे. घटनास्थळी आपले शहरनामाचे संपादक आहेत, आपण सागरजी यांच्याकडून जाणून घेऊया काय परिस्थिती आहे. सागरजी.
विशाल, मी आता घटनास्थळी आहे. आपण कालपासूनच शहरनामाच्या माध्यमातून मुंबई आणि उपनगरामध्ये जो अतिमुसळधार पाऊस पडतो याच्या सर्व बातम्या आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. आज मी विशाल आहे शहापूर तालुक्यामधील भातसा नदीवरील हा जो पूल आहे, जो पूल मुरबाड आणि शहापूरला जोडणारा महत्त्वाचा पूल आहे. मी या पुलाच्या शेजारी आहे आणि तू आता स्क्रीनवरती पाहू शकतो की कशा प्रकारे हे जे भातसा नदीवरील पाणी आहे हे पुलाला पूर्णपणे खेटत आहे. त्यामुळे ही वाहतूक सेवा कधीही विस्कळीत होऊ शकते, पूर्णपणे बंद होऊ शकते. ज्याप्रमाणे काल रेल्वे सेवा पूर्णपणे बंद होती त्याप्रमाणे आज ही सेवा कधीही बंद होऊ शकते. शहापूर आणि मुरबाड ही जी महत्व या दोन तालुक्यांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. पाणी वरती आल्यामुळे हे कधीही बंद होऊ शकतं. शहापूरचे तहसीलदारांनी सतर्क राहण्याचा इशारा देखील या ठिकाणी दिलेला आहे. आजूबाजूच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी आहे, जो पाऊस आहे हा थांबायचा अद्याप नाव घेत नाहीये. अद्यापही पाऊस मुसळधार पडत आहे. सर्व मी अपडेट तुला पोहोचवतो विशाल.